नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक cancer सर्जन आहे आणि मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. आज आपण बोलूया की आतड्याच्या कॅन्सर्सला आपल्याकडे काय काय ट्रीटमेंट ऑप्शन आहे आणि आपल्या पेशंटसाठी कोणती ट्रीटमेंट योग्य आहे. तर सगळ्यात पहिले आतड्याच्या कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याकडे तीन ऑप्शन्स आहेत. सगळ्यात पहिलं सर्जरी, दुसरं आहे किमोथेरपी आणि इम्युनोथेरपी आणि तिसरं ऑप्शन आहे रेडिएशन थेरपी. तर आपल्या पेशंटला कोणती ट्रीटमेंट योग्य आहे हे डिपेंड करतं की हे कोणत्या स्टेजमध्ये आहे cancer. तर आतड्याच्या कॅन्सर्सचे आपण चार स्टेज असतात. पहिला आणि दुसरा जो cancer असतो हा खूप अर्ली स्टेज असतो, हा फक्त आतड्यात सीमित असतो आणि हा कुठेही सराउंडिंग लिम्फ नोड किंवा बाजूला कुठेही पसरलेला नसतो. या पहिल्या आणि दुसऱ्या केस स्टेजच्या कॅन्सर्समध्ये आपण सर्जरी करतो आणि सर्जरीने ती भाग, तो आतड्याचा अफेक्टेड भाग काढून टाकतो आणि या कॅन्सर्सने हा पूर्णपणे बरा होतो. युजली स्टेज वन आणि स्टेज टू ह्या कॅन्सर्सला किमोथेरपी लागत नाही, पण काही ठराविक पेशंट्स असतात ज्याच्यामध्ये जर काही रिस्क फॅक्टर आपल्याला समजले इवन इन स्टेज वन किंवा स्टेज टू, तर हे रिस्क फॅक्टर्समुळे आपल्या काही पेशंट्सला आपल्याला किमोथेरपी द्यावी लागू शकते. सर्जरी जे आपण म्हटलं तर ही आपण दुर्बिणीद्वारे म्हणजे लॅप्रोस्कोपिक किंवा रोबोटिक ही दोघं ट्रीटमेंट ऑफर करू शकतो. लॅप्रोस्कोपिक आणि रोबोटिकचा हा फायदा असतो की ह्या पेशंट्सला खूप की होल म्हणजे खूप छोटे स्कार्समधनं आपण ही सर्जरी कंप्लीट करतो. त्यांचं रिकव्हरी खूप लवकर असते आणि तसंच यांचं किमोथेरपीमध्ये काहीच डिले होत नाही. दुसरं स्टेज थ्री जो cancer असतो हा आपला आतड्याचा cancer हे सराउंडिंग जे लिम्फ नोड्स असतात त्याच्यामध्ये पसरलेला असतो. इन this cases आपण कंबाईंड थेरपी म्हणजे सर्जरी आणि किमोथेरपी हे सोबत देतो. तर ज्याने ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण सर्जरी ऑफर करतो आणि सर्जरीच्या नंतर पेशंटला किमोथेरपी दिली जाते. स्टेज फोर जो cancer असतो तो आतड्याचा cancer आपल्या आतड्यातून दुसरीकडे कुठे म्हणजे लिव्हर किंवा लंग अशा बाजूच्या ऑर्गन्समध्ये स्प्रेड झालेला असतो. इन this patients आपण मेनली जो ऑप्शन देतो तो असतो किमोथेरपी आणि इम्युनोथेरपी. किमोथेरपी आणि इम्युनोथेरपी या स्टेजेसला प्रायमरी ट्रीटमेंट असते. तसंच रेडिएशन थेरपी, जर आपला हा cancer कुठे हाडामध्ये गेला आहे आणि जिथे आपल्याला कुठे त्रास होत असेल तर पेन रिलीफ करण्यासाठी ही ट्रीटमेंट आपल्याला रेडिएशन दिली जाते. रेडिएशनच्या थेरपीचा जो रोल आहे तो मेनली फक्त चौथ्या स्टेजच्या कॅन्सरसाठी असतो. अर्ली स्टेज जो cancer असतो याच्यामध्ये रेडिएशनचा रोल फार लिमिटेड आहे.
किमोथेरपी सोबत आपण इम्युनोथेरपी किंवा टार्गेटेड थेरपी हे ॲडिशनल थेरपीज आपण देतो. तर चौथ्या स्टेजमध्ये सर्जरीचा काही रोल आहे का? तर हो, जर आपल्या आतड्याचा cancer मुळे जर आपले आतडे ब्लॉक झालेले आहेत किंवा आपल्या परफोरेशन झालंय, म्हणजे आतड्याला फुटलं आहे किंवा तिथनं कंटिन्युअस ब्लिडिंग होतंय, तर इन that केस आपल्याला चौथ्या स्टेजमध्येही एक पॅलिएटिव्ह प्रोसिजर, ज्याच्यामध्ये आपल्याला ती गाठ काढणे आवश्यक होते. तर हे सगळे ट्रीटमेंट ऑप्शन्स असतात आपल्याकडे आतड्याच्या कॅन्सर्सला ट्रीट करण्याचे. जर आपला हा cancer खूप अर्ली स्टेजमध्ये डायग्नोज झाला तर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर जर तुम्हाला ह्याच्याशी काहीही रिलेटेड डाऊट असतील किंवा तुम्हाला काही सिमटम्स असतील तर तुम्ही आमच्याशी खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.